जेवण चाललंय मायरूच. जेवण करा बोलाव की मामांना मावशांना.
मामाला मावशांना जेवायला.
काय केलंय जेवायला?
त्याच्याकडे
आणि
भाकर.
चांगला झाला का बटाटा? चमचमीत झणझणीत झालाय ना? कालवणावर खाली कोरडीच भाकर खाते. तुम्हाला असं केलं बटाट्याचं कालवण. दवाखान्यात डबा दिला करून ज्वारीच्या भाकरी. आता काल काय तुम्हाला सांगते, पिंकीची आजी म्हणली होती की भात केला तरी एवढ्या एवढा देत जा, भात काय नका जास्त देत जाऊ. त्यामुळं काय मी भात केलाच नाही भावा बहिणीनं आज. <coughs> तुम्हाला सांगते वरण बनवलं, बटाट्याचं कालवण बनवलं, ज्वारीच्या भाकरी केल्या. परत तुम्हाला सांगते काल काल काय दिलं तर बरं, काल मिरचू ही करून नेलता पिंकीच्या आजीनं. ती कालची भांडी ही होती ती तशीच. <coughs> तुम्हाला सांगते मला बी दवाखान्यात न्यायला उशीर झाला, <coughs> त्यामुळं लय कटाळा आलता तुम्हाला. त्यात मला बी दुखणं आलेलं आहे. मग सकाळी तुम्हाला सांगते भांडी घासली, भांडी घासल्यावर झाडलोट केली, झाडलोट केल्यानंतर ना तुम्हाला सांगते स्वयंपाक केला. म्हणलं दवाखान्यात डबा द्यावा. <coughs> त्यात राजाला मी फोन केला, त्याला म्हणलं की डबा न्यायला येतोय काय, तर ते म्हणला की आधी तू म्हणला, परत मला म्हणला की तू दवाखान्यात असं, मला दवाखान्यात म्हणत होती थांब. तर भावा बहिणींनो मलाच खरं सांगते तुम्हाला एवढं दुखून आलंय ना मला सांगू शकत नाही. मला नुसती कणकणी ही येते. आणि त्यात तुम्हाला सांगते तापण ही मैदाळ येतोय मला. आणि त्यात लेडीज प्रॉब्लेम मला असल्यामुळं मला काय कुठं हलू वाटत नाही किंवा काय नाही. लय माझे एवढं माझं हाल होत्यात ना बेमाप माझं हाल होत्यात. आणि त्या दवाखान्यात तुम्हाला सांगते एवढी अशी ह्याची सोयच नाही कशाची. रात्रीचं ह्याचं तुम्हाला सांगते बाथरूमला ह्याला त्याला जायचं म्हणलं तर अजिबात सोय नाही. त्यामुळं काय मी म्हणलं <coughs> मी काय बाबा <coughs> नाही म्हणलं थांबत दवाखान्यात. म्हणलं माझी बी तब्येत बरोबर नाही, माझ्या बी जीवाला त्रास होतोय भावा बहिणींनो, <coughs> काय सांगायचंय. पण तसंच तुम्हाला सांगते व्हाय ना जाय नाही, तसंच बळाच्या नेटाव केल्यावाने करते मी, काय सांगायचंय.
आता मला तुझ्या घरात.
हां माहेरीचं चाललंय माझ्या घरी यायचं. एकदा पिंकीला दवाखान्यात आणल्यानंतर ना मी पण जाणार आहे घरी. आहे असं टाकून आली आहे मी पण.
येणार नाही आता.
त्यात माझी तब्येत तर अजिबातच बरोबर नाही, लय सर्दीन खोकला आणि तापण कणकणी येते राहून राहून. पण सकाळी वरण बनवलेलं होतं मी, वरण दिलं मूग डाळीचं आणि केलं बटाट्याचं कालवण. भाकरी केल्या, भांडी ही घासली, सगळा जिकडचं तिकडचा पसारा आवरून ठेवला, सगळं जिथलं तिथं ठेवलं त्यांचं घरातलं. पुरीला जेवायला घातलं, आंघोळ घातली तिला. पहिली गोष्ट तर पाणी गरम करून गॅसवर पाणी गरम केलं आणि तिला आंघोळ घातली. काल बाळावती आणलेली मी धुतलीच नव्हती. <coughs> काल दवाखान्यात आल्यावर मलाच लय कणकणी आली. कोण आता राजाला पण कपडे हे घालायला लागतील, त्याचे होते कपडे ते धुवून टाकली. ते पूनम ताईनं आणलेली गोदडी आहे बाळाला, बाळाला गोदडे आण <coughs> आणलेले. ते काय झालं, शीन ही सगळी भरली होती त्याची, आणली आणि धुतली. काय करायचं भावा बहिणींना, करावं लागतंय की. ह्या मायरेचे कपडे बाळावती, ही बाळावती का मी काय बाहेर ठेवत नाही, तरी बाळावती हो का दोन तुम्हाला सांगते. <coughs> कालची बाळावती धुतलेली दवाखान्यात द्यायचं मग देणार द्यायचं माझ्या ध्यानातच नाही. मायरे भाकरी देऊ का? आ भाकरी देऊ देऊ का? मायरे पोट भरून जेवलं म्हणजे टेन्शन नाही. तिला आंघोळ घातली, नटापटा केला तिचा आणि बसवलं इथं आपलं कार्टून बघत. काय होतं तिला जर इथं नाही ना बसावलं भाऊ बहिणीला घरात, जर आता मी काम करूस तोपर्यंत मायरोला जर नाही बसवलं ना, मायरूर लांब पाशार पार गावात जाऊन लेकरांबरोबर कुठं बी खेळत बसतील, काय मला गावात नाही ती.
हं? घरचे.
कुठं गावते, कुठं बी जाते, कुठं बी खेळायला जाते. आता कसं आहे, <clears throat> तिच्या आई बापा असतोपर्यंत भावा बहिणींना आपल्यावर जबाबदारी आहे पुरीची त्यांच्या, बरोबर.
मग कुठं जायचं सांगू का? कुठं जायचं जायचं.
कोकोच्या इथं.
हा.
हां
पुन्हा वळायचं आणि त्यांचं शेड आहे का बघायचं आणि तिथलं घर आहे त्यांचं, पायऱ्या आहेत माती हाय तसलंच आहे.
हां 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 हां
वरती जायचं चढाय, आज समती जाते चढाय आणि असं टेबल केलेला तिथं आमच्या वर.
हां हां. कुठं कुठं कसं कसं यायचं,
अ, हं?
कसं कसं कुठनं कसं वळायचं.
पुन्हा अगं इकडं यायचं, मग वळायचं, पुढे जायचं, पुढे जायचं, मग ना पुढे जायचं आणि माती आहे का समजी दगड आहे तिथे, तिथनं असं वळायचं, पायऱ्या आहे तिथं, त्यांचं लय चांगलं बंगल्यावानी घर
हां हां होय,
असंच आहे.
ऐकलं का मायरो कुठं जाते खेळाय बघा. तिथं मी तिला जाऊन हुडकायची, मग मायरे तिथं गावणार. पण मायरेला मी कुठं जाऊ देत नाही, कुठं जाऊ देत नाही तिला मी बाहेर. का जाऊ दे,
मग तुझा मोबाईल देते का?
हां कुठं जाऊ देत नाही कशामुळे माहिती आहे भाऊ बहिणीनं, कुठं पडलं झडलं काय झालं, परत हे याच्या ज जमान्यामध्ये ही लोक ही असली तुम्हाला सांगते.
आता घरी होते तेव्हा दादानी मला फटाकडे भाजवले.
हां हां बघ, त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, तिची आई बाप दवाखान्यात आहे तर ती जबाबदारी आपल्यावर आहे. त्यामुळं तुम्हाला सांगते आपण तसं पण तुम्हाला सांगते, तुम्ही तर बघतच असाल मायरो माझ्यापाशी कशी राहते कशी नाही राहत, आपण जीव लावतो का नाही. आता काही लोकांना वाटतं आपण वर्ण वर्ण जीव लावतो, वर्ण वर्ण का असा ना, पण <coughs> आपल्या आपल्याला माहिती आहे मी जीवाच्या बी पलीकडे जीव लावत असते. हसते कशी. आज डबा मी मोठ्या म्हणजे जी आमची माझी चुलत भाऊजाई आहे ना मोठी, ती चालली होती इंदापूरला, तिला विचारलं मी तर राजूला म्हणलं, राजू तर म्हणला की मी येत ना, मी नाही म्हणला येत, म्हणला कशाला डबल डबल, कारण ते
मम्मीची डिलिव्हरी झाली नाही.
संध्याकाळी यायचं आहे म्हणला घरी, म्हणलं बरं चालतं या. मला म्हणत होतं दवाखान्यात थांबते का आज, म्हणलं की अरे बाबा मलाच नाही म्हणलं, माझी तब्येत नाही बरोबर म्हणलं, काय म्हणलं थांबू दवाखान्यात मी.
आमचं बी बंगल्यावर घर आहे का?
<coughs> लई झाले भावा बहिणीला कणकणी आल्या झाली मला तर. पिंकीला मी म्हणलं होतं तुझ्या आईला बोलव म्हणलं, दोन दिवस आले तर आली बघ म्हणलं,
मी येणार आहे तुझ्या.
काय माहित आता काय करते. मायरू निघाले माझ्या बरंच माझ्या घरी. मग त्यांच्यापाशी तुम्हाला सांगते डबा दिला, भाकरी कालवण वरण, पिंकीला गरम पाणी करून दिलं, झाडलोट केली, भांडी घासली, कपडे धुतली, मायरेला आंघोळ घातली, मायरेला नटावले आणि आता मायरेला जेवाय दिलंय. मी तर अजून घास बी नाही शिवलेला आणि मला तर जीव बी वाटा नाही ह्या कणकणीमुळे, नुसतं हाडीताप येतोय असं कणकणी अंग अंगातल्या अंगातच तापण हे नाही मला सर्दीनं ह्यानं. आणि मला हे असं लेडीजचा प्रॉब्लेम असल्यानंतर तर मला एवढा त्रास होतो ना, मला बेमाप त्रास होतो. पण आता काय, आता आपल्या घरी असल्यानंतर भाऊ बहिणींना
आता औषध गोळ्या घेत खायची
हां खायच्या हां
त्याचं पाणी नाही ते खोकला खोकला नाही येत, परत कणकणी नाही येत, तसं होतं.
नाही येत ना, हां हां होय खाल्ल्या की बाळा मी गोळ्या किती खाल्ल्या.
समजी खाऊन टाकायची.
मला सांगते गोळ्या खा, कणकणी येत नाही, ताप येत नाही, खोकला येत नाही. हो, पोट भरून जेवा म्हणजे आरामशीर झालं तुमचं. तिला एकदा पोट भरून चारलं ना टेन्शन नाही तिचं.
आ?
खा पोट भरून खा. आय पण कणकणीत पडले भावा बहिण, तिला बरं नाही, तिला हातपाय थरथर कापतात म्हणती, अंगात जाळच होतोय, आगच होते. आता काय म्हण बघू, कोणाचं मन बघू, माझ्या जीवाचं बघू का?
आज तो तुझ्या घरी जे आल्यावर त्यांना काय तुझा बाबा?
हम्म. आता मलाच लय कणकणी आल्या म्हणजे झाली, काय सांगायचं, <clears throat> लय अवघड झाले.